बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसं?
पहिला तेरा देशी साथ मला देशी.
सुख भरतीला नभ धरतीला.
आत्ता जो तुम्ही व्हिडिओ पाहिला, जसा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि या व्हिडिओमध्ये वापरलेले मटेरियल आहे ते सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. आणि सेक इफेक्टची प्रिसेट आणि बीटमार्क प्रिसेट इम्पोर्टिंग करून घ्या. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन दिले आहेत. आणि इम्पोर्ट करा, प्रॉब्लेम आला मॅक्सिमम यूज करा. आणि करता येत नसेल तर मला पर्सनल पर्सनल आहे ते कमेंट करा. ओके, तर आपण त्यावरती व्हिडिओ बनवूया. या व्हिडिओला जे जे कमेंट करा आणि लाईक शेअर करा. ओके, तर जस्ट बीटमार्क सेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. जस्ट बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला हाईट दिलेलं आहे डोळे. ओके, तो ऑन करायचे आहेत फक्त. ओके, तर सगळं पटापट आहे ते मी ऑन करून घेत आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे लास्ट सगळे मी करून घेतो. ओके, तर थोडा बाहेरचा आवाज समजून घ्या मित्रांनो. ओके, तर आजचा व्हिडिओ जबरदस्त केलेला आहे. ओके, सॉन्ग ते ॲड करून घ्यायचं आहे. सर्व तुम्हाला मी रिलिक्स ॲड करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, प्रस्तुत मीडियामध्ये जायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. तुमच्या स्वतःच्या फोटोवरती बनवू शकता, काय अडचण नाही. फोटो घ्यायचा आहे इथेवर आणि आपला फोटो इथेवर वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर या फोटोला इथं मूवमध्ये जाऊन रोटेशनवरती क्लिक करून बरोबर नव्वद करून घ्यायचं आहे. ओके, तर इथं नव्वद केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे इथे इकडे ओढून घ्यायचं आहे, बरोबर सेंटरला अशा प्रकारे चिटकून लावायचं आहे. तर त्याला झूम करायचं आहे. ओके, झूम केल्यानंतर बघू शकता सर्वात आधी आपण इमेजेसला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर मी हा इमेज बॅकग्राऊंडला आपला रिलिक्स आहेत टेक्स्ट त्याच्या त्याच्याखाली रेक्टँगल दिला, त्याच्या खालचा तिथे ॲड करायचे म्हणजे आपला फोटो अशा प्रकारे होऊन जाईल. ओके, तर मी झूम करतो, जितका होईल तितका झूम करतो. ओके, तर इथं बघू शकतो तुम्हाला दिसत आहे इथं. ओके, तर इतका झूम केल्यानंतर या फोटोला मी खाली घेतो. ओके, खाली घेतल्यानंतर प्रॉपर अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ओके, तर बघू शकता प्रॉपर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथं शाडो पेंजीला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणखीन एकदा तुम्हाला फोटो ॲड करून दावतो. ओके, तर तुम्ही आणखीन एकदा बघा. ओके, तर आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असं लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा व्हिडिओ आवडला तर. आणि आपल्या इंस्टाग्रामला अजूनही देखील फॉलो केल्यानंतर पटकन करा, तिथं देखील आपण सग रिप्लाय देत असतो. प्रॉब्लेम आला आणि स्टोरी मेन्शन करा. ओके, तर बघू शकता मी केलेलं आहे अशा प्रकारे. कुठे गेले इमेज आपला गायब झाला काय, तर बघू शकता इथं आपला इमेज आहे. ओके, तर आपण इथे इमेजेस घेतल्यानंतर याला स्क्रोल डाऊन करून आपण खाली घ्यायचं आहे. ओके, तर मी खाली घेतो अशा प्रकारे.
रेक्टँगलच्या खाली घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे इथं बरोबर आपण सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो मी इथं आपले चारही हे तीन आहेत ते करून घेतो. ओके, चारही आपण ग्रुप पाचही ग्रुप आपण एडिट करून घेतो. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, आपण ॲड केल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. आता तुम्हाला एकच चेंजेस करायचे आहेत. ओके मित्रांनो, तर बघू शकता आता तुम्हाला इथं इथं म्हणजे इमोजी पी एन दिसतं आहे, त्या इमोजी पी एन जीवरती क्लिक करून इथं एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. ओके, तुम्हाला फॉन्ट दिसत नसतील तर काय करायचं, इथं फॉन्टवरती क्लिक करून रोबोट रेग्युलरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती व्यू फॉन्टवरती क्लिक करून इथे इनपुट फॉन्टवरती क्लिक करून तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फॉन्ट दिला असेल शरद फॉन्ट. ओके, तर फॉन्ट बघू शकता दिलेला आहे. तर हा फॉन्ट दिलेला आहे बघू शकता हा. तर हा फॉन्ट दिल्यानंतर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर मी ते ॲड करून घेतलेला आहे. आपल्या प्रत्येक इमेजी पी एन जीला टेक्स्टला मी ऑलरेडी लावून दिलेला आहे. ओके, आता काय करायचं, इतकं आपलं काम झालेलं आहे. आता काय करायचं, चार आपली बीट आहेत ते बीटला आपण आपले फोटो स्वतःचे ॲड करून घ्यायचे. तर मी पटापट तशा पद्धती करून घेतलेला आहे बघू शकता. तर मी पटापट अशा प्रकारे इमेज ॲड करतो, तुम्ही देखील इमेज अशा प्रकारे करून घ्या. ओके, केल्यानंतर काय करायचं, आपण एक पी एन जी दिली असेल तर पी एन जी वरती ढकला. ओके, तर पी एन जी लावलेला आहे. ओके, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला दिले असेल. ओके, आता काय करायचं आहे बघू शकता इथे यायचं आहे आपल्याला, आपल्या चार बीट आहे बरोबर बावीस पॉईंट सतरापाशी यायचं आहे, प्लसवरती जायचं आहे आणि मीडियामध्ये जायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिला आहे, तो ओव्हरले इफेक्ट घ्यायचा आणि याला निलोड इफेक्ट जायचा. ओके, बिल्डिंग अपार्टमेंट लाईटर निलोड जायचं. ओके, तर तुम्हाला माहीत असेल आपण कायम हा इफेक्ट लावतो. ओके, तर तुम्ही आपल्या चारही बीटमध्ये इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर मी केलेलं आहे. आता आपल्याला सेकंड बीट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता, एक नंबरचा जो काही इफेक्ट आहे तो चेंज कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. केल्यानंतर इथं प्रिव्ह्यू ऑन करा, मोबाईल हँग होत असेल तर. ओके, तर बघू शकता आता आपण असं दिसणार आहे, म्हणजे आपले फॉन्ट लावल्यानंतर एंडला आपण चार इमेजेस लावलेलं आहे, त्या त्याला पेस्ट करून घ्या आणि त्यातलं वी हा इफेक्ट विग्निटीच्या वरचा इफेक्ट हाईट करा आणि तोच इफेक्ट कॉपी करा. ओके, चारहीला मी पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर करून घेतलेला आहे बघू शकता. आणि कमेंट करा, लाईक सबस्क्राईब ठोकून जावा आणि ते त्याच्यावर दगड घालून काय पण करा, कारण का मित्रांनो असा व्हिडिओ खूप रस्के असते. दोन नंबरचा इफेक्ट करा, कॉपी करा. ओके, तर बघू शकता मला बोलाय पण हे व्हायला तुम्ही कमेंट करत नाही सा. ओके, आता बघू शकता आपण रेक्टँगलच्या खाली टेक्स्ट जेवढे आपण इमेजेस बॅकग्राऊंडला ॲड केलेलं आहे त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, मी पटापट लास्टपर्यंत पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर काय करायचं, इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून सेव्हन्टीन टेन आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट सुरुवात करायची. तर मित्रांनो आज जर पुढचा कुठला व्हिडिओ जाईल तो कमेंट करा, तो पण बाकी चॅनल ते बघा, तो पण प्रोएटर पण तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.